नागरिकांनो सावधान. दिनांक 27 जुलै 2025 दूधगंगा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे धरणामध्ये येणाऱ्या पाण्याची आवक वाढलेली आहे. धरणाची पाणी पातळी झपाट्याने वाढत आहे. धरणातील पाणी पातळी नियंत्रित करण्याकरिता आज दिनांक 27 जुलै 2025 रोजी दुपारी 2 वाजता धरण सांडव्यावरून नदीपात्रामध्ये 2000 घनफूट प्रतिसेकंद प्रमाणे विसर्ग सोडण्यात येणार आहे. नदीपात्रामधील पाणी पातळीमध्ये वाढ होणार आहे. पावसाचे प्रमाण, पाण्याची आवक यानुसार विसर्ग वाढवण्यात येणार आहे. नदीकाठावरील सर्व गावकरी, ग्रामस्थ, शेतकरी यांना याद्वारे विनंती की नदीपात्रामध्ये उतरू नये. नदीपात्रालगत असणारे साहित्य, जनावरे सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यात यावी. सर्वांनी योग्य ती खबरदारी, दक्षता घ्यावी. न्यूजशाही कोल्हापूरसाठी मुरगुड प्रतिनिधी सर्जेराव भाट.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.